डंपरच्या धडकेत सात रस्ता परिसरात एका वृद्धाचा मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी घडली.
छत्रपती रंगभवन चौकाकडून सात रस्त्याकडे येणाऱ्या रस्त्यावर नाना नानी बागेच्या जवळ एका डंपरनं जोराची धडक दिल्यानं दुचाकी स्वार जागीच ठार झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी 3:30च्या सुमारास घडली. MH 13 DG 6856 या क्रमांकाच्या डंपरखाली येऊन दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघातात ठार झालेल्या हिरोहोंडा डिओ MH 13 CW 3769 हे वाहन होतं. बाळासाहेब विश्वनाथराव कुलकर्णी असं या अपघातात मरण पावलेल्या व्यक्तीचं नाव आहे. अपघात झाल्यानं या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. अपघातास्थळी तातडीनं पोलीस दाखल झाले. त्यांनी मृतदेह शासकीय रुग्णालयात हलवला. पोलिसांनी अपघातग्रस्त डंपर ताब्यात घेतला आहे. या रस्त्यावर अलीकडे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत आहे. अपघात घडलेल्या ठिकाणाहून थोड्याशा अंतरावर चहाच्या कॅन्टीन आहेत, आईस्क्रीम पार्लर आहेत, वडापावचे दुकान आहेत. त्यामुळं रस्त्यावरच नागरिक वाहने पार्क करतात. यामुळं तर प्रचंड ट्रॅफिक जाम होते आणि अशा अपघाताच्या घटना घडतात.